श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी शेकडो लोकांच्या असह्य दुःखांचे हरण केले. अनेकांना नित्य उपदेश केला. मानवी मनातल्या आंधळ्या श्रद्धा उखडून टाकल्या. आपल्या भक्तांची दृष्टी शुद्ध केली. गजानन ब्राह्मणाच्या आयुष्यात स्वामी डोकावले नसते तर तो आयुष्यभर माती चिवडत बसला असता. त्याची ज्ञानपातळी वाढलीच नसती. स्वामींकडे कुठूनही माणसे येत असत आणि आपली गाऱ्हाणी मांडत असत. स्वामी अंतर्ज्ञानाने समोरच्याच्या माणसाची एकूणच पात्रता जोखत आणि मग त्याला योग्य तो उपदेश करीत. स्वामींचे एकच सांगणे होते की तुम्ही तुमच्या कर्तव्याला चुकूनसुद्धा चुकू नका. सर्व प्रापंचिक कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडा. अंधश्रद्धा झोपाळू नका. वैरभावना जपू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. स्वामींचे सांगणे होते की प्रथम शेत पिकवावे आणि मगच आपल्या शेतातले धान्य आपण खावे. ह्याचा सोपा अर्थ असा की आपली सर्व कर्मे व्यवस्थितपणे पार पाडा, मगच देवपूजेला लागा. स्वामींची कृपा अशा साधकांवर व्हायची जे स्वकर्तव्यात सतत दक्ष व्हायचे. एकदा काय झाले तर भगवंत अप्पा सुतार नावाचा एक शेतकरी स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी मनापासून शेती करतो, परंतु उगवून आलेले धान्य पुरतच नाही. खूप वेळाला वाटते की तुमची पूजा करावी आणि अन्नदान करावे, हे शक्य होत नाही. उद्या गुरुपौर्णिमा आहे, तुमची पूजा झाल्यावर अन्नदान करावे असे वाटते, काय करावे कळत नाही. स्वामी सुताराकडे पाहून प्रसन्न हसले. म्हणाले, काळजी करू नकोस, उद्या गुरुपौर्णिमा, मीच तुझ्या शेतावर येतो. ही मंडळीसुद्धा तुझ्या त्या शेतावर येतील, तेथे तू अन्नदान कर. शेतकऱ्याला काहीच कळेना. पहाटे स्वामी शेतावर आले आणि जमिनीवर आसनमांडी घालून बसले. आषाढातला पाऊस कोसळत होता. सर्वत्र अंकुर फुटले होते. स्वामींची भगवंत अप्पा सुताराने पूजा केली. खूप लोक तिथे जमले होते. स्वामींनी शेतावरून नजर फिरवली. आश्चर्य म्हणजे अचानक पिके डोलायला लागली. कितीही कणसे कापली तर कणसे संपत नव्हती. शेतकऱ्याने अग्नीवर कणसे भाजली, सर्वांना खाऊ घातली. स्वामींनी सुताराची इच्छा पूर्ण केली. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा की ह्या विश्वात फक्त भगवंताचीच सत्ता चालते, आणखी कुणाचीही नाही. म्हणून तुम्ही भगवंताला शरण जा. ज्याला भगवंत अस्तित्वाची जाणीव होईल तोच नामाच्या नादात राहील, नामस्मरणात गर्क होईल आणि स्वतःच्या आयुष्याचा उद्धार करू शकेल. अशा पवित्र मनाच्या साधकावर नेहमी भगवंत कृपेची चांदण बरसत नित्य होत असते.
आपल्या अंतःकरणात भगवंत भेटीची तळमळ वाढायला लागली की आपली प्रत्येक हाक भगवंतापर्यंत पोचते आणि आपल्या हाकेला भगवंत केवळ ओ देत नाही, तर तो वायुवेगाने धावत येतो.